नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर गाजरापासून फक्त गाजराचा हलवाच का बरं बनवायचा? गाजराची वडी न खवा वापरायचा ना मिल्क पावडर वापरायचा, फक्त 3 साहित्यामध्ये तयार होणारी ही गाजराची वडी. साखर न वापरता आज आपण ही गाजराची वडी तयार करणार आहोत. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपण अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आपण हे पुढून आणि मागून कट करून घेतलेले आहेत. आता गाजर आज आपण किसून न घेता गाजराची वडी तयार करणार आहोत. तर यासाठी इथे आपल्याला गाजराचे काप करून घ्यायचे आहेत. छोटे छोटे आणि पातळ असे गाजराचे काप इथे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. जर हे गाजराचे काप थोडेसे मोठे असतील तर तुम्ही या प्रकारे मधून याचे 2 ते 3 भाग करू शकता. आता याच प्रकारे इथे मी सर्व गाजरांचे काप तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपण एका चॉपरमध्ये हे गाजराचे काप घालून घेणार आहोत आणि इथे आपल्याला हे गाजर बारीक करून घ्यायचे आहेत. आणि याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सर्व गाजर हे बारीक करून घेणार आहोत. फक्त 5 ते 7 मिनिटांमध्ये हे संपूर्ण गाजर इथे बारीक होतात. तर गाजर किसत न बसता आज आपण झटपट या पद्धतीने गाजर बारीक करून घेतलेले आहेत. पाहू शकता तुम्ही या प्रकारे इथे आपण हे गाजर बारीक केलेले आहेत. अगदी खूप बारीकही नाही किंवा अगदी खूप मोठेही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे संपूर्ण गाजर बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण हे बारीक केलेले गाजर एका साईडला ठेवून देऊयात. यानंतर आज आपण वडी करण्यासाठी साखरेचा वापर न करता गुळाचा वापर करणार आहोत. इथे आपल्याला हा गूळ एका छोट्या किसणीच्या साहाय्याने या पद्धतीने किसून घ्यायचा आहे. आता हा किसून घेतलेला गूळ सुद्धा इथे आपण एका साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर ज्या प्लेटमध्ये आपल्याला वडी सेट करून घ्यायची आहे त्या प्लेटमध्ये आपल्याला अगोदर तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. वडी तयार करण्या अगोदर आपल्याला ही प्लेट छान अशी तयार करून घ्यायची आहे.
त्यानंतर एका पॅनमध्ये आपल्याला 1-2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप छान गरम झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला बारीक करून घेतलेले हे गाजराचे काप यामध्ये घालायचे आहेत. आता इथे आपण एका वाटीने किंवा कपने हे मोजून घ्यायचे आहेत. इथे हे 3 कप बरोबर बारीक करून घेतलेले गाजराचे काप हे तयार झालेले आहेत. आता आपण हे तुपामध्ये छान असे परतून घेणार आहोत. या पद्धतीने गाजराचे हे बारीक काप केल्यामुळे गाजराची वडी ही दाणेदार छान अशी तयार होते. यासाठीच इथे आपण हे गाजर चॉपरमध्ये या प्रकारे बारीक करून घेतलेले आहेत. आता 4 ते 5 मिनिटांपर्यंत आपल्याला हे तुपावरती छान असं परतून घ्यायचं आहे. 4 ते 5 मिनिटांनंतर पाहू शकता यामधील जे पाण्याचा अंश आहे तो पूर्णपणे नाहीसा झालेला आहे. आता लगेचच यामध्ये आपल्याला एक अर्धा कप दूध घालायचं आहे आणि दुधावरची साय देखील यामध्ये आपल्याला घालायचं आहे. इथे मी दुधावरची साय आणि दूध यामध्ये घातलेलं आहे. आता आपण पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता 6 ते 7 मिनिटांपर्यंत आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं वाफेवरती आपण हे शिजवून घेणार आहोत. आता 6 ते 7 मिनिटांनंतर यामध्ये आपल्याला आपण जो गूळ किसणीने किसून घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा आहे. आता 3 कप गाजराच्या किससाठी इथे आपल्याला 1 कप किसणीने किसून घेतलेला हा जो गूळ आहे तो इथे आपण वापरलेला आहे. आता हे संपूर्ण मिश्रण इथे आपण व्यवस्थित चांगलं मिक्स करून घेणार आहोत. हे मिश्रण मिक्स झाल्यानंतर याला थोडंसं पाणी सुटू लागेल आणि गुळाचे हे पाणी इथे तयार होईल. मिश्रण थोडंसं पातळ झाल्यानंतर गॅसचा फ्लेम इथे आपल्याला थोडासा मीडियम करायचा आहे आणि यामधील संपूर्ण पाणी आहे ते आपल्याला आटवून घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण पाणी आटेपर्यंत यामध्ये आपल्याला 1 चमचा वेलची पावडर घालायची आहे आणि अगदी थोडंसं जायफळ किसून यावरती घालायचं आहे आणि पुन्हा एकदा हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. जोपर्यंत या मिश्रणाचा एक गोळा तयार होत नाही तोपर्यंत इथे आपण हे मिश्रण छान असं आटवून घेणार आहोत. एक 7 ते 8 मिनिटांनंतर पाहू शकता या मिश्रणाचा या पद्धतीचा एक गोळा तयार होईल. गुळाचे जे पाणी आहे ते संपूर्णपणे आटले जाईल. आता गॅसचा फ्लेम इथे आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि लगेचच हे मिश्रण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. ज्या प्लेटला आपण तेल किंवा तूप लावून घेतलेलं आहे त्या प्लेटमध्ये आता आपण हे मिश्रण काढून घेणार आहोत.
रेसिपी इथंपर्यंत पाहत आलाच आहात तर नक्कीच या रेसिपीला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आता हे मिश्रण आपण छान असं सेट करून घेणार आहोत, नाहीतर हे मिश्रण पटकन घट्ट व्हायला लागतं. आता मिश्रण छान असं सेट केल्यानंतर एक 5 ते 7 मिनिटांनंतर इथे आपण याच्या वड्या कट करून घेणार आहोत. तर आता इथे मी 5 ते 7 मिनिटांनंतर एका सुरीच्या साहाय्याने या वड्या कट करून घेते. तुम्हाला इथे हव्या त्या साईजच्या हव्या त्या आकाराच्या वड्या तुम्ही कट करून घेऊ शकता. इथे मी चौकोनी आकाराच्या वड्या या कट करून घेणार आहे. वड्या छान कट केल्यानंतर यावरती आपल्याला पिस्त्याचे काप हे घालून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला ही गाजराची वडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्र मैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. Thank you.